ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
येळकोट येळकोट जय मल्हार.
माध्यमातून हा कार्यक्रम त्याच्यानंतर पार पडायला चालू झाला. आणि नंतरच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न अशा पद्धतीने केला, श्रीमंत रामराजे साहेब असतील, संजीव बाबा असतील, यांच्या माध्यमातून तो ह्या गावासाठी एक मोठं काम उभं केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव दिला आणि आपल्याला ह्या गावाला पर्यटनचा दर्जा मिळाला आणि पर्यटनच्या अंतर्गत 1 कोटी 63 लाख रुपये मंजूर झाले. आणि त्यापैकी मग त्या गावातले अंतर्गत रस्ते असतील, डांबरीकरण असेल, स्ट्रीट लाईट असेल, घाट असेल, अशा पद्धतीची जवळजवळ 1 कोटी रुपयाची कामं होऊन गेली. परंतु जे आपल्याला करायचं होतं त्याला नेमकी अडचण आली, जागा नव्हती. आणि नंतरच्या काळामध्ये मग पुढं सरपंच असतील, योगेश, या सर्वांच्या सहकार्याने, त्याच्या पूर्वीची बॉडी असेल, या सर्वांच्या मदतीने आपण शासनाकडे 5 एकर जागेची मागणी केली आणि शासन असं म्हणलं की बाबा तुमचा 1 कोटी 63 लाख रुपये निधी आहे, त्याला अनुसरून त्यांनी आपल्याला 2 एकर जागा शासनाच्या आता ही शिवणच्या जिल्हा परिषदेच्या नावावरती करून ही आपली जागा आपल्या ताब्यात दिली आहे. आणि आपण आता ही जागा ताब्यात दिल्याच्या नंतर आपण पाठीमागं बघितलं तर हे यातले पैसे शिल्लक होते, त्यापैकी 28 लाखाचा सभामंडप असेल किंवा 50 लाखाचं भक्तनिवास असेल, ते काम पाठीमागं चालू झालंय. आणि ह्याचा आपण एक ड्रॉइंग केली. या कामामध्ये आपले कोल्हापूरचे मंदार आंबेकर ना, हा मंदार आंबेकर म्हणून एक आपण आर्किटेक्ट नेमलेत, कारण शेवटी शासनाचं काम करत असताना ते पॅनलवरचाच आर्किटेक्ट लागतो म्हणून आपण तिकडचं पॅनल असल्यामुळे आंबेकर साहेबांना नेमलं. त्यांनी एक मोठा प्रस्ताव तयार केला आहे. आपल्या सर्वांना ज्ञात असं जवळजवळ 30 कोटीचा आपण प्रस्ताव तयार केला आहे आणि तो प्रस्ताव आता एक 2च दिवसामध्ये, खरं तर या आचारसंहितेमुळे तर काल आजच तो प्रस्ताव मुंबईला गेला असता, इथल्या कलेक्टरच्या सह्या वगैरे सगळे प्रस्तावावरती झाल्या आणि तो प्रस्ताव 4 दिवसामध्ये मुंबईला जाईल. परंतु आचारसंहिता झाल्याच्या नंतर निश्चितपणानं त्याला मंजुरी मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, नेते मंडळींचं आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला असावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि एक जसे शिवसृष्टी आहे तशाच पद्धतीचं मल्हार सृष्टी इथं असावी अशा पद्धतीचा आपल्या सर्वांचा प्रयत्न राहील आणि त्याला आपल्या सर्वांचं एक बळ आशीर्वाद मिळावं. कारण शेवटी हे एकट्या दुकट्याचं काम नाही, याला काही राजकीय हा विषय नाही. मल्हारराव होळकर हा काही राजकीय विषय नाही. त्यामध्ये पण गोविंदराव देवकाते असतील, आमचे भांडांना असतील किंवा आमची ग्रामपंचायत असेल मुरुमची, ह्या सर्वांचं एवढं सहकार्य मिळतंय आणि या सहकार्याच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी पुढे जातोय. निश्चितपणानं आपल्याला एवढाच आश्वस्त करतो की पुढल्या वर्षी ज्यावेळेस आपण 16 मार्चला इथं जयंतीला याल त्यावेळेस निश्चितपणानं तो आपण तयार केलेलं डिझाईनचं काम चालू झालेलं असेल, एवढंच आपल्या सर्वांना मी सांगतो. परत एक वार आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आपण खरं तर थोडंसं आचारसंहितेचं, ह्यावेळेस आचारसंहिता कधी लागणार, नेमकी 15 लागणार 12 लागणार म्हणून थोडासा कार्यक्रमात विस्कळीतपणा आला. आणि गेल्या वर्षी भांडणांना तुम्ही नव्हता, परंतु मोठ्या सर्व इथं कार्यक्रम झाला होता, परंतु काही हरकत नाही, शेवटी हा निरंतर चालणारा कार्यक्रम आहे. पुढल्या वर्षी मी आपल्या सर्वांना एकच विनंती करेन, निमंत्रण मिळो न मिळो पण आपण प्रत्येकाने विश्वासाला 5 माणसं घेऊन इथं आलं पाहिजे. परत आता बसलेल्या 400-500 माणसांनी 5-5 माणसं आणली तर 2-2.5 हजार माणसं होऊन जातील आणि त्या दृष्टीने तशा पद्धतीने प्रयत्न करा अशा प्रकारची विनंती करतो. परत एक वेळ आपल्या सर्वांचं स्वागत करून मी प्रस्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहेत सन्माननीय गोविंदराव देवकाते आपलं मनोगत व्यक्त करतील. मी त्यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावे.
आता सत्कार समारंभ संपलेले आहेत, तरी सुद्धा काही नावं अजून आपल्याला प्रत्येकाचा सन्मान व्हावा अशी भावना आहे. खरं तर ॲडव्होकेट रमेश कोकरे आहेत, वसंतराव देव.
सातारा जिल्ह्यासाठी फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. गेल्या काही वर्षामध्ये 10, 12, 15 वर्षापासून या जन्मभूमीमध्ये एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम व्हावा आणि जयंतीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. मधल्या काळात कमी जास्त प्रमाणात का होईना, परंतु ह्या मुरुम गावामध्ये जयंती होण्याचा जो उपक्रम चालू झाला आणि आज खऱ्या अर्थाने आपण एक नवीन पर्वाला, नवीन विषयाला सुरुवात करतोय. त्याच्या कारण असं आहे की गेल्या वर्षी आप्पा तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित होता, ह्याच ठिकाणी कार्यक्रम झाला होता. थोडेसे आम्ही शंकर आप्पांनी थोडंसं ह्या भागामध्ये माडकर आप्पांनी मेहनत घेतली, काही लोकांना निरोप दिले. गेल्या वर्षी फार मोठा समाज इथं गोळा झाला आणि चांगल्या प्रकारचे कार्यक्रम झाला. या वर्षी नेमकं आचारसंहिता पहिल्यांदा 13 तारखेला लागल अशा परिस्थितीमध्ये एक छोट्या प्रकारे का होईना कार्यक्रम पूर्णत्वाला नेणं महत्वाचं होतं, म्हणून हा कार्यक्रम थोडासा कमी प्रमाणात आपण घेतलेला आहे. परंतु मला खात्री आहे की आपण सगळा उहापोह केलेला आहे. आता 1.5-1.75 कोटी रुपये आपल्याला या पर्यटन स्थळाच्या माध्यमातून ह्या मल्हारराव होळकर सृष्टी, मल्हार सृष्टी निर्माण करण्यासाठी आलेले आहेत. आता 30-35 कोटीचं एस्टिमेट फायनल लेवलला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मला खात्री आहे पुढल्या वर्षी हा कार्यक्रम अतिशय देखणा आणि मोठ्या स्वरूपात होईल, यात कुठलीही शंका नाही. कारण की महाराष्ट्र सरकारचं लक्ष वेधून घेण्यात आपण यशस्वी झालोय. जागेचा प्रश्न गेले 10-15 वर्ष आपल्याला होता, तो या गावाच्या सहकार्यातून, इथल्या प्रशासनाच्या सहकार्यातून, इथले संजूबाबा निंबाळकर असतील, रामराजे असतील, इथल्या स्थानिक मंडळींच्या सहकार्यातून जागेचा प्रश्न निकालात निघालेला आहे. त्यामुळे महत्वाचा प्रश्न निकालात निघाल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या जागेवरती एक मल्हार सृष्टी, जो मल्हारराव होळकरांचा इतिहास या उत्तर हिंदुस्थान, संपूर्ण हिंदुस्थानला अपेक्षित असणारा इतिहास आपल्या येणाऱ्या पिढीसाठी तिथं खऱ्या अर्थाने अतिशय देखणं स्वरूप तिथं उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. अण्णासाहेब डांग्यांचा इथं खऱ्या अर्थाने उल्लेख केला पाहिजे, कारण की त्यांना एक स्वप्न ठेवलं आणि अहिल्या सृष्टी निर्माण करण्यासाठी अहोरात्र कष्ट करून चौंडीमध्ये त्यांना आमचे मार्गदर्शक आरजे आप्पा रुपनवर इथं उपस्थित आहेत, त्या सगळ्यांच्या माध्यमातून चौंडीमध्ये एक अहिल्या सृष्टी निर्माण झाली आणि संपूर्ण देशाचं आज लक्ष अहिल्या सृष्टीकडे, चौंडीकडे लागलं. संपूर्ण महाराष्ट्रातले, संपूर्ण देशातले मुख्य लोक, अगदी पंतप्रधानापासून सगळी मंडळी त्या भागात येण्याचा प्रयत्न करतात आणि येत असतात. येणाऱ्या काळात मुरुम ही तशाच प्रकारचं दिशादर्शक ठिकाण होईल असं यात कुठेही शंका नाही. कारण की आज जर इथं संख्या कमी असली, नदीचा सुरुवात ही खरी छोटी असते आणि नंतर त्याचा समुद्र होत असतो. हे मुरुम ही गाव अशाच प्रकारे येणाऱ्या काळामध्ये याचा सुद्धा जनसागराचा समुद्र तयार झाल्याशिवाय इथं राहणार नाही अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खात्री. म्हणून आज इथनं पुढच्या काळात आपण एक विनंती केली की जो कार्यकर्ता इथं आलाय त्यानं दरवर्षी कुठल्याही निमंत्रणाची अपेक्षा न ठेवता आलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण बघत असतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुठल्याही जन्मभूमी, मग नागपूर असेल, दादर असेल, चैत्यभूमी असेल, तिथं कुठल्याही माणसाला सांगावं लागत नाही की 6 डिसेंबरला मला जायचंय, तिथं त्या ठिकाणी माणूस जात असतो, तिथं जोडलेला असतो. अजून त्या प्रकारचं आपल्याकडे अजून आयोजन होत नाही, ती मानसिकता होत नाही. त्यामुळे मी विनंती करतो की येणाऱ्या काळात ह्यात सगळ्यांना सहभागी व्हावं आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काही वर्षात आपण ही मल्हार सृष्टी हे महाराष्ट्रामध्ये एक अतिशय पर्यटन स्थळ आणि मल्हारराव होळकरांचा इतिहास या देशापुढे आणणारं ठिकाण बनवू. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आपल्या सगळ्यांच्या विचारातून ही मल्हार सृष्टी उभा राहील. या ठिकाणी सगळ्या प्रमुख पाहुण्यांचं मनापासून मी पुन्हा एकदा या कार्यकर्ता म्हणून स्वागत करतो. अंकुश भांड असतील, सगळे मंडळी असतील, इथं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
व्यासपीठावरील सर्वच मान्यवर नेते, मार्कड आप्पा, गोविंदराव देवकते, अंकुश भांड, सर्वच बंधू भगिनी आणि मित्रांनो, मल्हारराव होळकरांचा इतिहास आता बाबाने आपल्याला सांगितला, पण मी 2-3 विशेष मल्हाररावची सांगणार आहे की जी तुम्हाला माहीतच नाही. मल्हाररावच्या जयंतीला तरी मल्हाररावबद्दल वेगळं वेगळं काय आपल्याला कळलं पाहिजे हाच उद्देश असतो आणि त्याप्रमाणे आपण आपली वाटचाल करावी असा आहे. मल्हारराव एवढे मोठे होते की भारतामध्ये त्या काळी एवढा मोठा योद्धा, सर्वात मोठा योद्धा मल्हारराव, की ज्याची तलवार किंवा त्या तलवारीला भिडेल अशी दुसरी तलवार नव्हती त्या काळामध्ये. मल्हारराव जे तिकडे गेले हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उत्तरेमध्ये घेऊन जाणं, शिंदे असतील, होळकर असतील, गायकवाड असतील, पेशवे असतील, या सगळ्यांनी केलं. पण बंधूंनो, आपण म्हणतो त्यावेळी, पण त्याच्या खोलात गेल्यानंतर लक्षात येतं की छत्रपतीचं संभाजी महाराजाचे थोरले चिरंजीव शाहू यांना 9 वर्षात औरंगजेबाने अटक केली. त्यामुळे संभाजी महाराजाचा विस्तार तिथंच थांबला आणि त्यांना 60 वर्ष जेलमध्ये राहावं लागलं. त्यामुळे तिथंच त्यांचा वंश थांबला. तारा राणी कोल्हापूरला एकट्याची एकाकी पडल्या, ते झुंज देत होत्या. त्यामुळे छत्रपतीच्या दोन्ही गाद्या बाजूला झाल्या आणि कारभार पेशव्याच्या हातात आला. त्यामुळे राज्य सातारा आणि कोल्हापूर सोडून पुण्याला आलं. नीट लक्षात घ्या. आणि तो काळ मल्हाररावचा आहे. मल्हाररावचा विशेष काय बाबा, काल मी कोल्हापूरला गेलतो, तिथे काका विधाते म्हणून फार मोठे लेखक आहेत, 150 कादंबरी लिहिल्या, त्यातली संताजी घोरपडे त्यांची फार कादंबरी गाजली. तर माझ्या पुस्तकाला त्यांनी प्रस्तावना लिहिली. तर मी म्हणलं आता काय करता विधाते साहेब? तर मला म्हणले मी आता बाजीराव पेशवेवर चरित्र ग्रंथ पर इतिहास ग्रंथ एवढा मोठा लिहितोय. मी म्हणलं काय बाजीराव पेशवेच्या ह्याच्यामध्ये काय? म्हणले 3 रूम दाखवले मला त्यांनी पुस्तकाने भरलेल्या, एवढे दस्तऐवज वाचून खरा इतिहास मी लिहितो, अजिबात मनाचं काही लिहित नाही. पण म्हणले मी आता लिहित आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की मी जो चरित्र ग्रंथ लिहितोय त्याच्यामध्ये 40% थोरले बाजीराव आहे आणि 60% मल्हारराव आहे. मल्हारराव घेतल्याशिवाय बाजीराव पेशवे पुराच होऊ शकत नाही असं आता मी लेखनाच्या शेवटी आलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं. मग मी म्हणलं त्या चरित्र ग्रंथाला बाजीराव पेशवे का नाव द्या, मल्हारराव होळकर द्या ना. तर म्हणले आता ते काय लिखाणाच्या ओघात बोलण्याची वाक्यरचना ही ती बाजीरावला उद्देशूनच करत करत आल्यामुळे आता ती बदलणं शक्य नाही. पण म्हणले आप्पा मी तुम्हाला सांगतो, मी आता आयुष्य शेवटी एक मोठा चरित्र निबंध ग्रंथ लिहिणार आहे आणि तो अहिल्याबाईवर लिहिणार आहे. एवढा मोठा असेल की ह्या बाजीराव पेशव्यापेक्षा मोठा असेल. मी हे तुम्हाला का सांगतोय की जगात काय चाललंय. आत्ता सांगितलं की जातीत बांधू नका, पण मल्हारराव आणि अहिल्याबाई ही जग किती मोठी माणसं आहेत हे काका विद्यार्थी सांगतायत, ते मराठा समाजाचे आहेत. आणि म्हणून जी काय उत्क्रांती झाली, मल्हाररावला संधी कुणी दिली? पेशव्यांनी दिली, आपण नाही दिली. आता लिखाणात सुद्धा पुढं कुणी आणलं? सोनवणे लिहित आहेत, यशवंतरावची कादंबरी ते इनामदारांनी लिहिली. तेव्हा आपण जे जातीवार बोलतोय ते चूक आहे. एक प्रसंग त्याने मला मल्हाररावचा किती मोठा होता हे सांगितलं. एकदा म्हणले आप्पा ह्या छत्रपती आणि पेशवे ह्याचे सारखे खटके ओढायचे की छत्रपतीचं राज्य तुम्ही चालवताय, मालक झालाय, मग त्यांची कोल्हापूरची गादी, सातारची गादी, पाहुणे, हे 8-10 छत्रपती जे स्वतःला समजायचे ते त्यांच्यावर खटके ओढायचे.
पेशव्यांना ते अपमानित करायचे. पेशवे म्हणले आम्हाला अपमानित करतायत. पेशव्याने एकदा छत्रपतीचं ते दर वर्षाला मानधन द्यायचं ते बंदच केलं. राजवस्त्र काढून घेतले आणि अधिकार पण काढून घेतले. पेशव्यांनी जाहीरच केलं. मग आता हे छत्रपती साधं बिघडणार आहे काम. ते इतकं ही झालं की ते हैदराबादच्या नवाबाला त्यांनी जाऊन भेट घेतली आणि पुण्यावर स्वारी झाली. मग पेशवे हादरले. मग करायचं काय, कोण मिटवणार? अनेकाला घातलं पण छत्रपती काय ऐकायला तयार नाही. शेवटी मल्हार.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.